अध्याय 7वा. श्री गणेशाय नम. जय जयाजी पंकजाक्षा कमलापते कमलपत्राशा अगुणरूपा गुणसर्वेशा महादशा रघुत्तमा. हे कमळमित्र कुळभूषणा रावणांतका रघुनंदना. पुढे बोलवी ग्रंथरचना जेणे श्रोतया सुख वाटे. मागिले अध्यायी कथासुरस काळिका देवी मच्छिंद्रास प्रसन्न होऊनी वरदानास साबरी विद्या आतुली. तेथुनी आला हरेश्वराशी गदातीर्थस्थान उद्देशी स्नान करुनी पर्वतासी प्रदक्षिणा आरंभिली. सवेंची येता मच्छिंद्रनाथ तो वीरभद्र पातला स्नानातेत. मानवेशी जोगी कृत्य त्रिशूळ डमरू धनुष्यादी शैली शिंगी नाद अद्भुत. नाद नोहे तो अगम व्यक्त साधक हिताचा स्वार्थ अर्थ परिणाम सुचवी. अहो ती शिंगी नोहे देवता साधक जनांची कामदुहिता. पूर्ण करावया परिणाम अर्था बोधरवी प्रवेशती. रज तम सत्व तृतीय गुण महामारक अति कठीण ते त्रिवर्ग करीती खडतरपण ऐक्य केला त्रिशूळ. या परी आगमनिगम बीजे सारव्यक्त तेजपुंजे तयांची पंथिका दावी करांबुजे विशाळ डमरू विराजला. सगुण कथा सप्तधातू गुणी भरला गुणातीतू नवरंग रसांत झाला व्यक्तू. हरिगुणीची भक्तू होईनाका कामक्रोधा षडगुणविकार सत्वस्थाचे शत्रू अनिवार तया जिंकता विवेक फार. शर गांडीव विराजले अहो शर नोहे ते जाण युक्ती कामक्रोधांते देत मुक्ती. गांडीव नोहे ते विषय भक्ती ज्ञानशरी विराजले अगा शर न म्हणू ते ज्ञानदिवटी. अज्ञान तमीचे द्वंद्व निवटी अलक्ष संधान पूर्ण कोटी भेदाभेद सर्वता. ऐसा महाराज प्रताप रुद्र द्वंद्वलेश नसे मनी वीरभद्र. अज्ञानमतीचा महाचंद्र मच्छिंद्रा ते भेटला. मच्छिंद्र करुणी येतसे स्नान वीरभद्र येतसे स्नाना लागून. तो मार्गी मच्छिंद्रा ते पाहून उभा केला हटकोनी. करुणी उभे नमना नमन म्हणे स्वामी तुम्ही कोण. एरू म्हणे मच्छिंद्र अभिधान निज देहा मिरवितसे. एरू म्हणे कवनपंथी अभ्यास मिरवितासा जगाप्रती. मच्छिंद्र म्हणे जोगिया नीती नाथपंथी मिरवितो. येरू म्हणे कोण दर्शन. मच्छिंद्र म्हणे जोगी महिमान शैली कथा मुद्राभूषण निज अंगी मिरवितसे. वीरभद्र म्हणे मुद्रा स्नान न घालिता फाडिले कान. येरू म्हणे गुरुप्रसादे करून मंथनी निर्मिला हा एक. वीरभद्र म्हणे काय पाखंड व्यर्थची उगले वाढवूनी बंड. जगामाजी मिरविता काळे तोंड योग्यायोग्य दिसेना. तरी आता योगद्रुमा मुद्रा <clears throat> सोडी ह्या नसती उत्तमा. नाही तरी शिक्षा पावसी नेमा ठाई ठाई महाराजा. अगा तव गुरु ऐसा कोण वेद विधीच्या प्राज्ञे करून पूर्ण आगळीक पंथ निर्मून जगामाजी मिरवितो. अगा स्वबुद्धी तर्क करून भलतेची मत करी स्थापन. तो प्राज्ञिक नव्हे मूर्खाहून शतमूर्ख म्हणावा. ऐसे ऐकता भद्र गोष्टी मच्छिंद्र संतप्त झाला पोटी. म्हणे मशका खोटी वल्गना करीसी अपार. अरे शतमूर्खाहुनी मूर्ख म्हणून बोलसी दुःखदायक. परमात्मा शोभहुनी पातक भार वाहिला निजमौळी. अरे आत्मा शोभता पराचा पापभार होत ब्रह्मांडीचा. तस्मात तव गुरु कैचा दुजा गुरु विलोकी. अरे नष्टा दुर्जन अधमा तव दर्शने स्नान करणे आम्हा. आता उगाची जाय आपुल्या कामा शिक्षा पावसील मम हस्ते. ऐशापरी मच्छिंद्रनाथांचे भाषण ऐकता वीरभद्राचे शोभले मन. म्हणे भ्रष्टा तुझा प्राण आताची घेईन एकाळी. मग करी कवळुनी सायकासन सत्वर रगडुनी लाविला गुण. निर्वाण अर्धचंद्र बाण तुनीरांतुनी काढिला. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ म्हणे पतित झालासी उन्मत्त. अरे उद्धटा आपुले हित ज्ञानामाजी मिरविसी. अरे सायकासन सिद्ध करून सोंग दाविसी मज लागून. परी हे बरवे नोहे मरण ए काळी पावसी. अरे ऐसे सोंग मज कारण कित्येक झाले अवलोकून. बहुरूप्यांचे खडतरपण शूरत्व रणी मिरवेना. की अजाकंठीचे लंबस्तन परी नातुडे त्यांत दुग्धपान. तेवी तू दाखविसी हावभाव करून परी शैनेक क्षीण होशील की. वीरभद्र म्हणे मूर्खा एक तू ते दावीन यमलोक. तव आयुष्य सरले सकळीक म्हणून येथे आलासी. तरी मी तू ते काळक्ष प्रकट झालो आहे प्रत्यक्ष. तरी तव गुरु प्रतापदक्ष कैसा आहे पाहू दे. मच्छिंद्र म्हणे मशकासाठी मेरू मिळवील काय नगांची कोटी. की महाक्षीराब्धी घेऊन नरोटी भीक मागेल पोटाते. मूर्खा एक वचनार्थ मम गुरुचा मौळी वरदहस्त. तेने होतसे शरणागत मानव दानव देवादी तेथे अर्भका तुझा पाड. किमर्थ आधी मिरविसी कोड. महासविता तप्त उजड खद्योतांते मिरवेना. वीरभद्र म्हणे तू काय करीसी. मरणकाळी फाटा फुटला तुजसी. आता शनेंचे भूमिपाशी करीन नव्हतासी ऐसे. अरे तव ग्रीविते काळपाश आधीच पाविले आयुष्य नास. म्हणून मूर्खा तू ते हौस ये वादास पुरलासी. ऐसे म्हणून वीरभद्राने गुणी सज्जिले अस्त्र विंदान. म्हणे भ्रष्टा सावधान राममंत्र जल्पी का. मच्छिंद्र म्हणे राममंत्र तू ते वाटला अपवित्र. परी तेनेचे सुखी पंचवक्र दुखलेसी मुकलासे. अरे राममंत्रे वाले तरला ते नाम तारील आताची मजला. परी सावध तू होई का वहिला राममंत्रा वेगळा. ऐसे म्हणून कक्षे झोळी विलोकोनी भस्म करी कवळी. मग शस्त्रास्त्री तेने काळी वज्र स्थापना जल्पतसे. पूर्ण प्रयोग घालुनी धाटी भोवती फिरवी भस्म चिमुटी. तेने करुणी वज्र दाटी दाही दिशा मिरवितसे. आणीक करी कवळुनी भस्म यासी विलोकी योगद्रुम. तो वीरभद्रे सायके परम निर्वाण बाण सोडिला. तो बाण येता किंकाटत दृष्टी पाहे मच्छिंद्रनाथ. मग आपुले मानी मनात बाण आहे तृणासम. ऐसे म्हणून स्तब्ध दृष्टी उभा करी कवळुनी भस्म चिमुटी. तव तो बाण नभापोटी संचरुनी उतरतसे. मच्छिंद्रनाथा ते लक्षुनी खाली उतरतसे घ्यावया प्राण. तो सबळ बळे वज्र येऊन प्रहार करीती पै झाले. तरी ते वज्र वरिष्ठ आदळताची बाण झाला पिष्ट. ते पाहुनी वीरभद्र वरिष्ठ परमचित्ती शोभला. मग शक्ती अस्त्र देदीप्यमान योजिता झाला रुद्रनंदन. सज्ज करुणे सायक संधान साधूनिया प्रेरिले. सवेंची काढून दुसरा बाण नागास्त्र तयावरी स्थापून तोही चुंबित पावला गगन. पाठोपाठ शक्तीच्या परी ती शक्ती बलाढ्य बहुत स्वर्गी मिरवे शब्द करीत. ऐकता शब्द भयभीत सकळ मही झाली असे. दिग्गज पळती रानोरान शेष न ठेवी आपुली मान. वराह पाहुनी अति निर्वाण दंताने मही सरसावी. कूर्म करीतसे सबळ पृष्ठी पाहू पातले देव विमान दाटी. तेही पाहुनी कपाट पोटा संचरुनी पळताती. देव विमानी हडबड पाहुनी उड्डगण पळती पाड. सोडूनी आपुले कार्य उघड नभा माझी सरकले.
देवमानव यक्ष दैत्य म्हणती पावला प्रळय मृत्यू ही शक्ती नोहे प्रळय समस्त मही बुडवील वाटतसे. सबळ बळिष्ठ ती मही कांपत तेने नगकड्यांची खांचणी होत. मायलेक चुकून निश्चित रुदन करीती हंबरडे सहस्त्र विजूंचा कडकडाट दाऊनी शब्द अनिवार लोट नभमंडळ पाहुनी नीट शक्ती भेदली वज्रांते. तेने वज्र अतिसीन होऊनी पडले गगनाहून. पुढे मच्छिंद्राचा लक्षुनी प्राण हरावया येतसे. यावरी नागास्त्र निशक्त ते पाहुनी मच्छिंद्रनाथ तोरे कवळुनी भस्म चिमुटीत रुद्रास्त्र प्रेरित. त्या सवेंची यजून खगेंद्र अस्त्रात पाठोपाठी प्रेरित परी रुद्राक्ष झाले व्यक्त. रुद्र एकादश प्राप्ती एकादश रुद्र चुडामणी शक्ती ते तल्लीन करी कवळुनी तेने हस्तपाद मूर्धनी क्षीण होऊनी पडियेली. शक्ती पडता खचुनी मही रुद्र मिरविले अदृश्य देही. एरीकडे खगेंद्र अही अस्त्रा अस्त्र भक्षितसे. तेने नागास्त्र त्वरित अदृश्य झाले युद्धरहित. यावरी अस्त्र विनतासूत तेही झाले अदृश्य. यावरी वीरभद्र प्रतापरणी वातास्त्र प्रेरिता झाला गगनी. ते मच्छिंद्रनाथ विलोकुनी पर्वतास्त्र सोडितसे. तेने कोंडिला अवघा वात मग वज्रास्त्र प्रेरी महारुद्र सूत तेने करुणी चूर्ण पर्वत अदृश्यपणी मिरवला. या परी प्रतापी वीरभद्र त्वरित प्रेरिता झाला अग्न्यस्त्र ते पाहुनी मच्छिंद्रनाथ जलदास्त्र प्रेरित. त्याने सकळ अग्नी विझवून करीते झाले अदृश्य गमन. यावरी वीरभद्रे कामास्त्र सोडून कामव्यथा योजितसे. यावरी विरक्तनाथ मच्छिंद्र प्रेरिता झाला रत्यस्त्र तेने करुणी काम पळत सुख पावला रती संगे. यावरी वीरभद्र दक्ष प्रेरिता झाला मोह रगास्त्र ते पाहून मच्छिंद्रनाथ संजीवनी प्रेरितसे. वीरभद्र तो वैश्वानर प्रेरिता झाला दानवास्त्र. मच्छिंद्रनाथा अति तत्पर देवास्त्र प्रेरितसे. मग अस्त्र ते बळवंत देवदानव प्रकटले अमित ते पाहुनिया उभयांते सोग्रीवा तुकविती परस्परे धन्य धन्य वदोनी हृदयी करीती मान गदगदुनी हास्यवचन एकमेका बोलती. वीरभद्र मने सकळे मही वीर जिंकले भद्रयुद्धे प्रवाही परी मच्छिंद्रा तुझ समान ये देही देखिला नाही कोणी.
मच्छिंद्र म्हणे वरदहस्त पुढे पहा भद्र जात. एरी म्हणे अविनाशवंत गुरु आहे माझा की. वीरभद्र तुकावनी मान म्हणे गुरु तुझा आहे प्राज्ञ आणि तूही त्यात अससी धन्य. प्राज्ञिकवंत सद्यशा ऐसे देवास्त्रयुक्त प्रयुक्त दानव करुणी सकळ शांत अदृश्यपणे स्वस्थानात येऊन या पोचले. यावरी वीरभद्र ब्रह्मास्त्र प्रेरिता झाला अति पवित्र ते पाहुनिया. वरदपात्र विध्यस्त्र प्रेरित तसे ते प्रकटता चतुर्भुज मूर्ती विधी लागे चरणाप्रती. यावरी कार्तिकास्त्र भद्रजाती सोडिता झाला तक्षणी. ते पाहुनिया दत्त वरद पाणी स्त्री अस्त्र सोडित गगनी. ते बोलता लावण्य खानी स्वामी लागी विहिताती. तेने करुण कार्तिकास्त्र तक्षणी पावले शांत. यावरी भद्र तो काळास्त्र प्रेरित झाला तक्षणी. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ माया प्रळयी प्रेरिले अस्त्र. तेने काळ भक्षुनी पवित्र पंचतत्व कवळीतसे. ते पाहुनी सकळ देव करीते झाले मच्छिंद्रस्तव. म्हणती महाराजा युगभाव सकळ नाश पावेल की. म्हणती महाराजा कलिभाग पुढे आहे अनंत युग. तो आजी तुम्ही सकळ याग विनाशरूपे पाहता की. तरी आता कृपा करून माया प्रळय घ्या वरून. मग देववाणी श्रवणी ऐकून वासनिक अस्त्र प्रेरित असे. तेने माया प्रळय हरला माया उत्पत्ती प्रयोग राहिला. मग सकळ विमाने उतरुणी महिला देव नमिती मच्छिंद्रा. ब्रह्मा विष्णू आणि रुद्र स्तवने केला शांत मच्छिंद्र. मग सन्निध बोलावणी वीरभद्र करी कर ओपिती. म्हणती कवी नारायण मच्छिंद्रनाथ तरी आपण वाढवावी सदैव प्रीत. ऐसे वीरभद्रा ते सांगुनी समस्त प्रेमे प्रीती वाढविती. यावरी बोले रुद्र प्रसन्न होऊन की मच्छिंद्राची कामना कोण ती मीच पूर्ण करीन. वरद चित्ते करुणिया धन्य आहे मच्छिंद्रनाथ. युद्धी कुशल प्रतापवंत धन्य श्री गुरु मिळाला त्याते प्रतापवंत आगळा तो मज समान युद्ध नेमी. पातलो यासी युद्धभूमी परी न देखो युद्ध संगमी. मच्छिंद्र समान पुरुषार्थ म्या पूर्वी रावण बळी भांडोन. सुखे देवी वर रणी आणून किन्नर गंधर्व थकित जाण नाही पुढे ठेले मम युद्धी. कल्पांत भैरव माते नाम देते झाले सुरासुर उत्तम माझे जिंकावया युद्धकर्म मिळाला नाही कोणीच.
परी आजी खातरी कृत्याकृत्य केले असे मच्छिंद्रनाथे. मग करी कवळून या हृदयाते धरिता झाला सप्रेम. म्हणे महाराजा योगद्रुमा वेधक कामना असे तुम्हा तरी ती सांगोनी रुद्रोत्तमा वरद सुखा पहुडवी. एरू म्हणे बा महाराजा एक अर्थ तू करुनी माझा परी त्याते फळ देऊनी याजा लोका उपकारी मिरवावे. जैसे एक वायूचे अधीन यथार्थ वर्षाकाळी मेघवर्ष जलाते तेने तुष्ट होय क्षिती चराचर अवघेही. तन्नया कामना चित्ती विकार सांडी वरली मती तरी कार्य गंधाच्या बैसुनी अर्थी लोकोपकारी मिरवावे. तरी तो अर्थ म्हणाल कोण महाराजा करा श्रवण म्या कामनी वरिला विद्याकाम साबरी विद्या महाराजा. तरी त्या मंत्र बोला समान आपण वहिवाटा ये देही धर्म. तोरे जाऊनी जगावा जगाचा काम मंत्रापाठी पुरवावा. यौम वर ओपुनी माते लोट लोटावा कृपा सरिते. मग अवश्य म्हणे मच्छिंद्राते कार्य सहसा करीन मी. ऐसे बोलून वरदयुक्ती कर तळा देत प्रसन्न चित्ती. या परी सकळ देव बोलती प्रसन्न होऊनी तयाते. म्हणती वीरभद्रे दिदलावर तया साह्य असो आम्ही समग्र. मंत्रपोटी कार्य थोर आम्ही करू सहसाही. ऐसे बोलूनी वरदयुक्ती मग मच्छिंद्र म्हणे नमस्कार सर्वांप्रती. रुद्र ब्रह्मा चक्रवर्ती भावे करुण नमियेला. विष्णुपदी ओपिता मौळी तोही त्याते कृपे न्याहाळी. परमप्रेमे हृदय कमळी धरिता झाला स्नेहाळ तो. म्हणे वत्सा पूर्ण कोटी जेथे पडता जीव संकटी माझे स्मरण करिता ओठी दृश्य होईन त्या ठाया. दृश्य होता संकट राशी निवारीन मी निश्चयसी. मग चक्र अस्त्र देऊनी त्यासी तुष्ट मानसी केला तो. या परी नंदीशी उमानाथ तोही प्रसन्न होऊनी त्याते प्रेमे कवळूनी हृदयांते त्रिशूळास्त्र ओपितसे. या परी नाभी तनया नमिता तोही वदे प्रसन्न चित्ता शापादपी सविता संजोगिले तयासी. जे वाणीने <clears throat> निघे अक्षर ते होय साचोकार. शुभाशुभ कर्मावर फळे पावती गोमटी. ऐसे वदुनी विधिराज तुष्ट केला तपोभुज. या परी शक्र नमी ओज तोही वर ओपितसे. मग वज्रास्त्र का पूर्ण त्याते दिधले कृपा करुण. मग अस्त्रमंत्र सांगून वज्रहस्त ओपिला. यावरी नमिता देव कुबेर तोही होऊनिया उदार. सिद्धी देऊनी समग्र दासी केल्या तयाच्या. यावरी वरुण भावे नमिता तोही प्रसन्न होऊनी चित्ता. अपास्त्र मंत्र भोक्ता केला असे तोरेने. त्या मंत्राचा होता पाठ आपोआप धरते नीर उठे सकळ सरिता लोटूनी लोट.
दिशे दिशे मिरविती. या परी नमिता द्विमुधरणी तोही आल्हादे चित्त कामनी. वर दिधला मंत्र अग्नी स्मरण होता प्रकटावे. या परी नमिता देव अश्विनी तोही देत मंत्र मोहिनी. असो सर्व देवी वरद पाणी एक एकांनी ओपिला. मग आपुलाले आसन योजून सिद्ध करीते झाले गमन. यावरी मच्छिंद्र कर जोडून विनवी तसे सकळिका. म्हणे महाराजा स्वर्गवासी माते कामना वेधली की जीवासी. मणिकर्णिका स्नान मानवांसी आदर चित्ती वाटतसे. तरी माते करावया स्नान न्याल जरी कृपे करुण तरी येऊन या कामना पूर्ण करुणी आपुली महाराजा. ऐसे ऐकुनी वचन युक्ती सकळ प्रसन्न झाले चित्ती. मग सोये विमानी वाहुनी श्रीपती घेऊन या चालिला. विमान याने आपुले बहुत तोरे पातले वैकुंठनाथ. मग आपुले आसनी मच्छिंद्रनाथ नेऊन या बसविला. आसनी शयनी भोजनी एकत्रपणी वर्ते चक्रपाणी. सकळ देव पातले सोस्थानी मच्छिंद्र वैकुंठी राहिला. मग नित्य मणिकर्णिकेचे स्नान मच्छिंद्रनाथ येत करून. यावरी पूर्ण समाधी कारण पाहू ऐसे वाटतसे. मग विष्णूशी म्हणे मच्छिंद्रनाथ मेरू पाठार दाविजे माते म्या समाधी घेतली पूर्वजन्मात तया गोचर करावे अवश्य. म्हणून नारायण मेरू पाठारी केले गमन. मग दाही समाधी दृष्टी पाहून संतुष्ट झाला मानसी. नवनारायणांच्या समाधी नवदहावी समाधी वासुदेव ऐसा पाहून मनोभाव पुन्हा येत वैकुंठी. असो एक संवत्सर वैकुंठनाथ ठेविता झाला प्रीतिवंत. मग पाचारुणी उमाकांत नेता झाला कैलासी. तेही एक संवत्सरपर्यंत राहता झाला मच्छिंद्रनाथ. स्थितिवृत्ती स्नेह बहुत वाढविले शिवाचे. यावरी कोणे एके दिवसी इंद्र येऊनी कैलासासी भावे नमुनी महादेवासी मच्छिंद्रनाथा नेतसे. यावरी 3 मास अमरावती राहता झाला योगपती. तेथेही अत्यंत वाढवून प्रीती निरोपाती मागतसे. तो विधीने नारद पाठवून नेले सत्यलोका कारण. तेही षण्मास राहून विधिराज तोषविला. या परी सकळ देव येऊनी तेथ घेऊन जाती मच्छिंद्रनाथ. एक एक दिन करुणी तीर्थ सकळ देवांशी तोषविले. सुरगण गंधर्व किन्नर यक्ष पितृगणादि अर्यम्मा दक्ष सकळ करुणी प्रीतीने प्रत्यक्ष तोची एक मिरविला. असो सप्तवर्षपर्यंत स्वर्गी राहिला मच्छिंद्रनाथ. सकळांचा गौरव घेऊन अतीत पुसूनिया निघतसे. मग सकळ निघुनी स्वर्गवासी बोळविती मच्छिंद्रासी विमानी वाहुनी मृत्युलोकासी आणुनिया घातले. असो देव गेले स्वस्थानासी एरीकडे मच्छिंद्र पृथ्वीसी पुन्हा चालिला तीर्थाटनासी करावया अत्यादरे. भ्रमण करिता शुद्ध महिसी जाता झाला केकाडदेसी ते परमस्थान पश्चिमदेसी वज्रवन पाहिले. तव त्या ठाई वज्र भगवती महादैवत प्रतापशक्ती भावे नमुनी अंबिका मूर्ती तीर्थस्नान करीतसे. तेथे 360 कुंडे असती परी उष्णोदके भरली असती. ते पाहुनी परमचित्ती आश्चर्य ते मानितसी. आश्चर्य मनात योजनी करीत की उष्णोदके कुंडे भरीत तरी तयांची राहणी पुसुनी कोणास आपण कुंडे निर्मावी. निर्मुनिये परी सर्वाहून परमागळे उष्णोदक जीवन. मग सकळ तीर्थात करुणी स्नान भगवती ठाया पातला. पाचारुणी तीर्थाच्या पुजाऱ्यास वृत्तांत पुसिला उष्णोदकासी. विचारिता सांगे त्यासी उष्णोदक कारण ते. म्हणे पूर्वी वसिष्ठे यज्ञ केला तेव्हा सकळ देव पातले स्नानाला. त्यांनी निर्मुनी उष्णोदकाला कुंडे केली आपापली. उष्णोदकी स्नानाकरता तात्कालिक निर्मिते झाले सकळीक. आपुले नामे अलौकिक कुंडा लागी ठेविले. 12 वर्षे 12 दिवस समस्त राहिले त्या ठायास. यज्ञ पावलिया पूर्णतेस सकळ गेले स्वस्थाना. ती कुंडे अद्यापपर्यंत स्थानोस्थानी आहेत. ऐसे ऐकुनी मच्छिंद्रनाथ म्हणे योजिले करावे. मग सरस्वती सरिता पात्री जी उंचवट जागा तया क्षेत्री पाहुनी वाटिका पवित्र नेत्री वरुण मंत्र जल्पतसे. अपास्त्र मंत्र उच्चार पूर्ण होताची प्रविष्ट झाले जीवन. भोगावतीचे उदक काढून अग्निमंत्र जल्पतसे. अग्निमंत्र उच्चार होता प्रवाही लागला हुताशन तत्वता. तेने करुणे हुताशन तपता पावती झाली ते समयी शिव वरद करी त्रिशूळ हाती तो बुडा कडूनी टाकीला महिमाती. तेने करून जीवन तप्त कुंडाप्रती मही लागी विराजले. भोगावतींचे उत्तम उदक प्रकट होता अलौलिक. आपण स्नान करोनी सूचिक करी भगवती माते ते. भोगावतींचे उत्तम जीवन अंबिके प्रती होता स्नान. मग ती मच्छिंद्रा प्रत्यक्ष होऊन बोलती झाली समेक. म्हणे जीवलगा मच्छिंद्रनाथा धन्य तू प्रतापवंता. भोगावती जीवनाने माते स्नान घातले योगींद्रा. तरी येथे एक मास वस्तीस वसावे सावकास. मग बोळवुनी सो चित्तास तुज लागी पुढारा. अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ राहता झाला मास तेथ. मग रुचल्या अर्थी बोले देवी ते बोलुनी काळ क्रमितसे. यावरी कोणे एके दिवसी मच्छिंद्र म्हणे अंबिकेसी वज्रबाई नाम तुजसी काय म्हणून सांगा हे. माता म्हणे तपोधना वसिष्ठ करता झाला हवना. ते शक्र पातला स्थाना. या लागी महाराजा तव सभास्थानी सकळ ऋषी बैसले होते महातापसी. तो इंद्र पातला देवकटकेंसी सभास्थानी बैसावया. सभेत येता शचीनाथे उत्पान दिधले नाही त्याते. म्हणून शोभे अमरनाथ वज्रालागी प्रेरितसे. ते पाहुनिया दशरथी राम शक्तिमंत्रे दर्भू मंत्रुन सोडिता झाला वज्रा कारण. बहु तांतडी लगबगे. मग त्या दर्भी मंत्र प्रयुक्ती मी प्रकट झाले महाभगवती. वज्र गिळुनी उदर आहुती करीती झाले ते समयी. यावरी शक्रे राम तो बोलून पूर्ण केला समाधान. मग श्रीरामांचे स्तवन करून वज्र पुन्हा मागितले. मग तो प्रसन्न होऊन चित्ती वज्र दिदले मागुती. मग सकळ ऋषिदेव मजप्रती नाव ऐसे स्थापिले. यज्ञ झाला समाप्ती सकळ गेले स्नानाप्रती. परी श्रीरामे येऊन ते स्थिती माते स्थापिले अद्यापि. ती भोगवती येते श्रेष्ठा माझी केली प्राणप्रतिष्ठा. ते भोगावतीचे उदक श्रेष्ठा मिळाले होते मजलागी. किंवा आता तुझे हाती स्नाना पावली भोगावती. पुरी परी रामाहुनी कृपामूर्ती तुवा अधिक केले वा. रामे न्हाले शतोदके तुवा न्हाणिले उष्णोदके. आणि अखंडित पुण्यश्लोके भोगावती दिदली त्वा. असो ऐसी संवाद युक्ती झाल्या अंती त्या उभयंती उपरी मासाची झाली भरती. नाथ पुसुनी निघाला उत्तर देशी करिता गमन. अयोध्ये जाता तपोधन द्वारावती तीर्थ करून अयोध्येसी पातला. ती कथा बहुत सरस होईल ती स्वीकारा पुढील अध्यायास. धुंडीसूत नरहरी वंश मालू सांगे गुरुकृपे. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोद भाविक चतुर सप्तमाध्याय गोडहा 173 अध्याय 7 ओव्या 173. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार सप्तमाध्याय समाप्त.